पंधरा बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव गवार पन्नास ते पंच्याहत्तर रुपये भेंडी तीस ते पंचावन्न रुपये टोमॅटो दहा ते सोळा रुपये वटणा चाळीस ते सत्तर रुपये घेवडा पंधरा ते तीस रुपये दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये मिरची पंधरा ते तीस रुपये भोपळा दहा ते वीस रुपये काकडी तीस ते चाळीस रुपये हिरवी काकडी वीस ते पस्तीस रुपये फाफडा दहा ते पंचवीस रुपये कारले वीस ते पस्तीस रुपये डांगर दहा ते अठरा रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी सात ते बारा रुपये वांगे आठ ते पंधरा रुपये ढोबळी वीस ते पंचेस रुपये तोंडली पंचवीस ते चाळीस रुपये शेवगा ऐंशी ते दीडशे रुपये चवळीची शेंग वीस ते पस्तीस रुपये घोसाळे आठ ते पंधरा रुपये कोथिंबीर दोन ते सहा रुपये जुडी मेथी दोन ते सहा रुपये जुडी शेपू तीन ते आठ रुपये जुडी पुदिना दोन ते पाच रुपये जुडी बीन्स पंधरा ते पंचेचाळीस रुपये भुईमुख शेंग पन्नास ते सत्तर रुपये गाजर पंधरा ते तीस रुपये बीट दहा ते पंचवीस रुपये डेमसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये पालक तीन ते आठ रुपये जुडी कांदापात दहा ते अठरा रुपये जुडी स्वीटकॉर्न तेरा ते वीस रुपये कलिंगड सहा ते बारा रुपये खरबूज पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सब्सक्राइब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा